आपण पाहत आहात live S news. नमस्कार, live S news वर आपलं स्वागत आहे.
कोल्हापूर जिल्हा शिव उद्योग संघटना नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. शिवसेना प्रणित शिव उद्योग संघटना कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख राजाभाऊ भिल्लारी, जिल्हा प्रमुख मारुती कमते यांच्याकडून सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कोल्हापूर जिल्हा महिला प्रमुख गीता जेधे, उपजिल्हा प्रमुख जयकुमार देसाई, कोल्हापूर जिल्हा संघटक महेशजी लाखे, महिला उपजिल्हा प्रमुख इंद्रायणी बोकमुरकर, जिल्हा सचिव मदन पाटील, नीलम धर्माधिकारी भोजन समिती प्रमुख विनायक जितकर, कोल्हापूर जिल्हा मीडिया समिती प्रमुख नरसू शिंदे, कोल्हापूर जिल्हा रोजगार समिती प्रमुख विश्वास पाटील, कोल्हापूर जिल्हा कृषी समिती प्रमुख कृष्णा ज्योतिबा बामणे, कोल्हापूर जिल्हा आरोग्य समिती प्रमुख अस्मिता देसाई, शिक्षण समिती प्रमुख सयाजी मारुती पाटील, कोल्हापूर जिल्हा बँकिंग अँड फायनान्स प्रमुख सावित्री तानाजी कल्याणकर, कोल्हापूर जिल्हा आरोग्य समिती उपप्रमुख अरुण शिंदे, रोजगार समिती प्रमुख सुजाता कुंभार, महिला रोजगार समिती प्रमुख. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुका स्तरावरील नियुक्ती आजरा तालुका प्रमुख राजश्री सुतार, सौरभ तोडकर, संभाजी पाटील, रेश्मा पाटील, प्रदीप जाधव, भारत मोरे, विनायक नाईक, दगडू कतिवले, पूजा भेंडवडकर, संगीता पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. हा कार्यक्रम शिवसेना शाखा कार्यालय, अस्सुचंप, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक इच्छुक शिवसैनिक, शिव उद्योग संघटनेचे नूतन पदाधिकारी उपस्थित होते. माननीय राजाभाऊ भिलारे यांनी उद्योजकांना उद्योजक निर्मिती व लोकांना रोजगार निर्मितीकरिता पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. शिवसेना शाखा प्रमुख चंद्रशेखर खवणे यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले. मारुती कमते यांनी आभार मानले. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.